आता आपल्याला शेकडेवारीमध्ये नवीन प्रकार पाहायचा आहे, शेकडा वाढ किंवा शेकडा घट. ठीक आहे, शाब्दिक उदाहरणच आहे. मग ते कसं असतं, कसं सोडवलं जातं, एकूण किती टक्क्यांनी कमी झाली, एकूण किती टक्क्याने किती टक्क्यांनी कमी झाली, किती टक्क्यांनी कमी झाली असा प्रश्न विचारला आपण. पहा, एका वस्तूची किंमत सुरुवातीला दहा टक्क्यांनी कमी केली, दहा टक्क्यांनी कमी केली व पुन्हा त्या वस्तूची किंमत दहा टक्क्यांनी कमी केली तर त्या वस्तूची किंमत एकूण किंमत एकूण किती टक्क्यांनी, तर त्या वस्तूची किंमत एकूण किती टक्क्याने कमी झाली असा हा प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न समजून घ्या अगोदर. आपल्याला त्या वस्तूची किंमत माहित आहे का? किंमत माहित नाहीये. ठीक आहे, किंमत माहित आहे का त्या वस्तूची? पहा, एका वस्तूची किंमत म्हणते सुरुवातीला दहा टक्क्यांनी काय केली, कमी केली. ओके, व पुन्हा त्या वस्तूची किंमत दहा टक्क्यांनी काय केली, कमी केली, पुन्हा पण कमी केली, तर त्या वस्तूची किंमत एकूण किती टक्क्यांनी कमी केलेली आहे असं विचारलंय. आता आपल्याला वस्तूची किंमतच माहित नाही तर ती किती टक्क्यांनी कमी केली आपल्याला काढावं लागेल. ठीक आहे, म्हणून मी अशा टाईपचा प्रश्न सोडवत असताना समजा ती किंमत मी शंभर मानली तर चालेल का? शंभर मानूया आपण. त्या वस्तूची किंमत काय मानूया, शंभर मानू. इकडे पहा आता, समजा त्या वस्तूची किंमत काय मानली आपण, शंभर. चालेल का? कारण टक्क्याशी संबंध आहे म्हणून शंभरच मानून घेतलं मी, है ना. किती टक्क्याने कमी झाली शंभरातच कन्वर्ट करूया. त्या वस्तूची किंमत आपण किती मानूया, शंभर मानू. मानली त्या वस्तूची किंमत किती मानली, शंभर. ठीक आहे, मग घेतली शंभर. ठीक आहे, लिहू नका, पहिल्यांदा समजून घ्या. ठीक आहे, किती टक्के कमी केली पहिल्यांदा किंमत, दहा टक्के. मग दहा टक्के काढतो मी, दहा भागिले शंभर. लिहू नका, पहा, दहा भागिले शंभर, शून्य शून्य कटले, शून्य शून्य कटले, म्हणजे किती उरलं, दहा. किती कमी झाली हो, दहा. ठीक आहे, मग मूळ किंमत किती होती, शंभर. शंभर मधून दहा वजा केले तर राहिले किती, नव्वद राहिले. मग किती राहिली, नव्वद. नंतर पुन्हा काय म्हणते, पुन्हा त्या वस्तूची किंमत किती कमी केली, दहा टक्के. मग राहिली किती हो तुमची, नव्वद. नव्वद वर परत किती टक्के, दहा टक्के.
ठीक आहे, परत दहा टक्के कमी केले, शून्य शून्य कटले, परत शून्य शून्य कटले, किती आले? नऊ, बरोबर नऊ है ना. मग पहा नऊ आले, किती टक्के कमी झाले? नऊ. मग आता किती राहिले बघा, आता किती राहिले बघा, नव्वद मधून नऊ गेले, किती राहतात? एक्क्याऐंशी. सध्या किती आहेत? एक्क्याऐंशी. मग मूळ किंमत किती होती तुमची? शंभर. शंभर मधून आता किती आहे? एक्क्याऐंशी. मग किती टक्के कमी झाली? एकोणावीस टक्के काय झाली? कमी किंमत झाली. समजलं का? आता हे एवढं मी लिहिलं, एवढं लिहायची गरज पडत नाही तुम्हाला, हे समजून सांगण्यासाठी लिहिलं. इकडे पहा, किती टक्क्याने कमी झाली? एकोणीस टक्क्याने. कसं ते पहा, एकोणीस टक्क्याने काय झाली? कमी किंमत झाली. पहा, एका वस्तूची किंमत सुरुवातीला किती होती माहित नाही, दहा टक्क्याने कमी केली, मग सुरुवातीची किंमत, मूळ किंमत त्या वस्तूची किती मानली मी? शंभर. शंभरावर किती टक्के करू? दहा टक्के. ते किती आले? दहा रुपये. शंभरामधून दहा काय करायचे? कमी केले म्हणजे वजा केले, तर किती किंमत झाली? नव्वद. नव्वद वर पुन्हा दहा टक्क्याने कमी केली, मग नव्वद वर दहा टक्के काढले, किती आले? नऊ. मग नव्वद मधून नऊ गेले तर आत्ताची किंमत किती तिची? एक्क्याऐंशी. मग मूळ किंमत किती होती? शंभर. शंभर मधून एक्क्याऐंशी वजा केले तर किती टक्क्याने किंमत कमी केली? एकोणावीस टक्क्याने. ठीक आहे, हे अशा पद्धतीने सोडवलं जातं, किंवा तुम्ही डायरेक्ट देखील या प्रश्नाला सोडवू शकता. ते कसं ते पहा, डायरेक्ट कसं सोडवतात ते पहा. हे डिस्क्रिप्टिव्ह झालं. ठीक आहे, आता बघा, वस्तूची किंमत किती मानली मी? शंभर. घेऊ का इथे शंभर? शंभर गुणिले किती कमी केले हो? दहा टक्के. मग शंभर मधून दहा गेले, किती राहिले? नव्वद भागिले टक्के म्हणजे काय? शंभर. परत दहा टक्क्याने कमी केले, शंभर मधून दहा गेले, किती राहिले? नव्वद भागिले शंभर. आता कॅल्क्युलेशन करा, अंशातला एक शून्य, छेदातला एक शून्य, अंशातला एक शून्य, छेदातला एक शून्य, परत अंशातला एक शून्य, छेदातला एक शून्य, परत अंशातला एक शून्य, छेदातला एक शून्य. मग राहिलं काय? नऊ गुणिले नऊ म्हणजे किती? एक्क्याऐंशी. म्हणजे आजची किंमत किती तिची? एक्क्याऐंशी आहे. आजची किंमत किती आहे? एक्क्याऐंशी आहे. मूळ किंमत किती होती? शंभर. शंभर मधून एक्क्याऐंशी वजा करा, किती टक्के? एकोणावीस टक्के. कोणाकोणाला समजलं? हात वर करा. डायरेक्ट असं समजलं का? बघा, त्या वस्तूची किंमत किती धरली आपण? शंभर. काय झाली? दहा टक्क्याने कमी, म्हणजे दहा टक्क्याने कमी म्हणजे किती दाखवली? नव्वद. नव्वद भागिले किती टक्के म्हणजे शंभर. परत किती टक्क्याने कमी केली? दहा टक्क्यानं कमी, म्हणजे शंभर मधून नव्वद गेले, किती राहिले? सॉरी, शंभर मधून दहा गेले, किती राहिले? नव्वद. मग हे काटाकाटी करा तर किती येतं? एक्क्याऐंशी. म्हणजे आजची किंमत किती आहे तिची? एक्क्याऐंशी. आणि धरलेली किंमत किती होती आपण? शंभर. शंभर मधून एक्क्याऐंशी गेले, मग आज किती टक्क्याने कमी केली? एकोणीस टक्क्याने. चला लिहून घ्या, समजलं का? ठीक आहे, घ्या प्रश्न दुसरा. त्याच टाईपनं सोडवायचं आपल्याला. घ्या, एका वस्तूची मूळ किमतीत लिहा, एका वस्तूच्या एका वस्तूच्या मूळ किमतीत मूळ किमतीत माहित आहे का मूळ किंमत आपल्याला? नाही. मूळ किमतीत वीस टक्के घट केल्यामुळे, वीस टक्के घट केल्यामुळे, घट कळते ना रे? कमी, हा, आणि वाढ म्हणजे जास्त. घट केल्यामुळे तिच्या विक्रीत तिच्या विक्रीत तिच्या विक्रीत तिच्या विक्रीत वीस टक्के वाढ झाली. वीस टक्के वाढ झाली. वीस टक्के काय झाली? वाढ झाली. तर तिच्या विक्रीवर होणारा परिणाम, तिच्या विक्रीवर होणारा परिणाम, तिच्या विक्रीवर होणारा परिणाम काय? विक्री, तिच्या विक्रीवर होणारा परिणाम किती? त्याच्या विक्रीवर होणारा परिणाम किती? हम्म म्हणजे वाढ होईल, घट होईल, होईल तर किती घट होईल, होईल तर वाढ किती होईल, असं विचारलंय आपल्याला. ठीक आहे, पहा, तिच्या विक्रीवर होणारा परिणाम म्हणजे एक तर वाढ होईल नाही तर घट होईल, मग किती टक्के होईल ते बी आपल्याला काढायचं. वाढ होईल, घट होईल, काय होईल ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, चला पहा आता प्रश्न इकडे पहा, त्याच टाईपचा प्रश्न आहे तो, फक्त शब्द बदलले. पहा, एका वस्तूची मूळ किमतीत, मूळ किंमत माहित आहे का रे? मग मूळ किंमत किती धरू? हा, इकडे पहा, समजा त्या वस्तूची मूळ किंमत, त्या वस्तूची मूळ किंमत शंभर. मूळ किंमत किती मानू रे? शंभर मानू, मानली. इकडे पहा, शंभर, ए इकडे पहा रे, गुणिले काय झाली हो? पहिल्यांदा वीस टक्के घट झाली. काय झाली? वीस टक्के घट. घट म्हणजे कमी. मग शंभरातून वीस गेले, शंभरातून वीस गेले, किती राहिले? ऐंशी भागिले शंभर गुणिले तिच्या विक्रीत काय झाली म्हणते? वीस टक्के वाढ. विक्रीत काय झाली? वीस टक्के वाढ. शंभर धरलं आणि वाढ म्हणलं वीस, किती? शंभर अधिक वीस किती? एकशे वीस छेद शंभर. हे कोणा कोणाला कळालं मला सांगा.
कळतं का? मूळ किंमत किती धरली मी? शंभर. तिची मूळ किमतीत काय म्हणते, एका वस्तूच्या मूळ किमतीत वीस टक्के घट केली, म्हणजे मूळ धरली होती शंभर, शंभरातले वीस कमी केले म्हणजे किती झाले? ऐंशी. तर विक्रीत किती वाढ व्हायली? वीस. किती? वीस टक्के वाढ व्हायली. मग धरली किती होती? शंभर. शंभरामध्ये वीस किती? एकशे वीस. ओके, आता काटाकाटी करूया बघा. पहा, अंशातला एक शून्य, छेदातला एक शून्य, परत अंशातला एक, छेदातला एक, परत अंशातला एक, छेदातला एक, परत अंशातला एक, छेदातला एक. मग राहिलं काय? आठ गुणिले बारा, बारी आठी शहाण्णव. मग आजची किंमत किती आहे? शहाण्णव. ही की उत्तर आहे का नाही? मूळ किंमत किती आहे हो? मूळ किंमत आहे शंभर. शंभर शंभर मधून हे शहाण्णव काय केले? वजा केले चार. म्हणजे परिणाम काय? चार टक्के काय हो? कमी की वाढ आहे? कमी म्हणजे चार टक्के घट झाली, चार टक्के घट. कोणा कोणाला समजलं सांगा. शंभरापेक्षा कमी म्हणजे काय असते? घट असते. शंभरापेक्षा जास्त असेल तर वाढ असते. मग कितीची किती टक्के? चार टक्के. पण वाढ आहे का घट आहे? घट का? कारण मूळ किंमत किती आहे? शंभर. आणि शहाण्णव आलं म्हणजे चार न कमी आहे, म्हणून चार टक्के घट. कोणा कोणाला हा प्रश्न समजला? हात वर करा. समजला का? लक्षात येते? हे हे समजलं का? मूळ किंमत किती मानली मी? शंभर. आणि पहिल्यांदा किमतीत काय झाली? घट. शंभरातून वीस वजा केले, ऐंशी आले. आणि नंतर विक्रीमध्ये काय झाले? वीस टक्के वाढ. मग शंभर अधिक एक वीस केले म्हणजे किती? एकशे वीस. मग आता त्याची आजची किंमत आली बघा शहाण्णव. मूळ किंमत किती होती? शंभर. म्हणजे चार न काय झाली? घट झाली, चार टक्क्याने घट. पर्याय होते बघा या प्रश्नाचे, चार टक्के घट, चार टक्के वाढ, दहा टक्के घट, दहा टक्के वाढ, चार टक्के घट. कोणा कोणाला समजलंय? समजला का प्रश्न हा? ए समजलं का? काही जणाला हे ऐंशी आणि एकशे वीस फरक कळाला का? हम्म चला लिहून घ्या, घ्या लिहा. एका मजुराचा मूळ पगाराच्या किती टक्के? बत्तीस टक्के वाढ झाली. झाली की नाही? हम्म मूळ पगाराचे किती टक्के? बत्तीस टक्के. हा, एकशे बत्तीस आला असेल ते. हा, एकशे बत्तीस मधून शंभर वजा करा. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची असते.
हा, एकशे बत्तीस आला म्हणजे वाढ झाली नाही मला. हा, शंभराच्या पुढे असते तर वाढ असते, कारण मूळ कि मूळ पगार किती धरली आपण? शंभर. हा, आता सांगा, तुम्ही सांगा सांगा त्या मजुराचा मूळ पगार किती पकडला तुम्ही? हा, समजा मजुराचा मूळ पगार शंभर मानला आपण. मजुराचा मूळ पगार मजुराचा मूळ पगार किती मानला? शंभर. ठीक आहे. पहा, शंभर गुणिले पहिल्यांदा काय केलं रे? दहा टक्क्याने वाढवला, मग धरला शंभर आणि शंभरानं दहा वाढवलं म्हणजे किती? एकशे दहा. शंभरावर एकशे दहा भागिले शंभर. परत किती टक्क्याने वाढवला? परत वीस टक्क्याने, म्हणजे एकशे वीस भागिले, ठीक आहे. आता शून्य कट करूया. अंशातला एक, छेदातला एक, अंशातला एक, छेदातला एक, अंशातले दोन, छेदातले दोन, म्हणजे अकरा गुणिले बारा. बारा एक बाराशे दोन, हाताला एक, बारा एक बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस. पण हा एकशे बत्तीस आजची पगार आहे त्याची एकशे बत्तीस, पण मूळ पगार किती? शंभर. मग एकशे बत्तीस मधून शंभर वजा करा, बत्तीस टक्क्याने काय झाला? वाढ आहे. चला प्रश्न पहा. हा प्रश्न सोपा आहे. का सोपा आहे तेही कारण सांगतो मी तुम्हाला, आणि हा प्रश्न कसा सोडवतात त्याचंही तुम्हाला लॉजिक सांगतो की प्रश्न कसा सोडवतात ते. ठीक आहे. पहा, हा सोपा प्रश्न आहे कारण एकच आहे सगळं, नापास नापास आणि नापास आहे, त्याच्यामुळे याच्यात काही अडचण येणार नाही. ठीक आहे. पहा आता, पहा प्रश्न वाचतो मी आणि पुढचा प्रश्न वेगळा आहे थोडासा, असाच असतो पण तो कसा लक्षात घ्यायचा. अशा टाईपच्या प्रश्नात विचार करायचा नाही, शेवटी जे विचारलं ते पाहायचं. काय विचारलं तुम्हाला? एकूण किती टक्के विद्यार्थी नापास, हा पाहायचा भाग महत्वाचा. शेवटी काय करायचं आहे? पास नापास या प्रश्नामध्ये शेवटी काय विचारलं ते बघायचं. काय विचारलंय? नापास. मग आपल्याला सगळंच नापास पाहिजे. ठीक आहे. शेवटी जर पास असतं तर या नापासला पास मध्ये कन्वर्ट करावं लागलं असतं आपल्याला. ठीक आहे. मी जर असं म्हणलो असतो तुम्हाला वीस टक्के विद्यार्थी नापास झाले तर पास किती झाले? ऐंशी टक्के. समजते ना? वीस टक्के विद्यार्थी नापास झाले तर पास किती झाले? ऐंशी टक्के. असं लक्षात ठेवायचं. पण आता इथं काय विचारलंय शेवटी आपल्याला? एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले, आणि नापासच दिलंय आपल्याला, म्हणून इथं विचार करायची गरज आहे का? सरळ सरळ. मग याचं सूत्र असं आहे, नापास अधिक नापास वजा दोन्ही विषयात नापास.
दोन विषय आहेत ना, हे बघा, इतिहास आणि गणितामध्ये नापास झालेले आणि दोन्ही विषयात नापास झाले. याचं सूत्र असं आहे बघा. बघा शेवटी काय काढायचं रे मला? नापास. मग याचं सूत्र बघा, नापास अधिक नापास. शेवटी काय काढायचंय मला? नापास विद्यार्थी. नापास अधिक नापास वजा दोन्ही विषयात नापास, दोन्ही विषयात नापास. समजते का मी काय बोलायलो ते? नापास अधिक नापास वजा दोन्ही विषयात नापास. हे ट्रिक्स लक्षात ठेवा. काय विचारलं शेवटी? नापास किती आहेत, म्हणून तसंच लिहिलं मी सुद्धा, डायरेक्ट लिहून टाकलं. आता पहा बघा, एका वर्गातील वीस टक्के विद्यार्थी इतिहासात नापास झाले. किती नापास झाले? वीस टक्के. वीस अधिक तीस टक्के विद्यार्थी कशात नापास झाले? गणितात. त्यांनी स्पष्ट दिलंय तीस. काही अडचण कोणाला? वजा दोन्ही विषयात किती नापास झालेत? पंधरा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात काय झालेत? नापास झाले. म्हणून हे पंधरा टक्के जे आहेत या दोघांमध्ये समाविष्ट आहेत, म्हणून दोघातून काय करावं लागतील? वजा करावं लागतील. म्हणून पंधरा, मग तीस आणि वीस किती? पन्नास वजा पंधरा म्हणजेच एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले? तर पस्तीस टक्के विद्यार्थी नापास झाले. किती विद्यार्थी नापास झाले? पस्तीस टक्के. सोपं आहे की नाही? हा हा प्रश्न खूप मोठा दिसतो पण सोडवायला खूप सोपा. सूत्र कसं लक्षात घेतलं कळालं का मी काय केलं? मी बाकी काहीच पाहिलं नाही. ए शेवटी काय विचारलं? एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले, म्हणून सूत्र नापास अधिक नापास वजा दोन्ही विषयात नापास. शेवटी काय विचारलं? नापास. नापास अधिक नापास वजा दोन्ही विषयात नापास. इतिहासात किती टक्के विद्यार्थी नापास झाले? वीस टक्के. अधिक गणितात किती नापास झाले? तीस टक्के. वजा दोन्ही विषयात किती नापास झाले? पंधरा टक्के. म्हणून तीस वजा वीस, आता हे काय बेरीज अगोदर होईल, अगोदर बेरीज, मग पन्नास वजा पंधरा म्हणजे पस्तीस टक्के काय झाले? नापास झाले एकूण विद्यार्थी. चला लिहून घ्या. व या दोन्ही विषयात या दोन्ही विषयात या दोन्ही विषयात वीस टक्के विद्यार्थी नापास झाले. दोन्ही विषयात वीस टक्के विद्यार्थी नापास झाले नापास झाले तर किती टक्के विद्यार्थी पास झाले आहेत? तर किती टक्के विद्यार्थी पास झालेत? किती टक्के विद्यार्थी पास झाले? खूप महत्वाचा प्रश्न आहे.
किती टक्के विद्यार्थी पास झाले? प्रश्न लिहून घ्या आणि इकडे पहा. चला इकडे पहा, नंतर लिहा. इकडे पहा सगळेजण, चला इकडे पहा रे. मी तुम्हाला काय म्हणलं, पास नापास या प्रश्नामध्ये शेवटी काय विचारलं तुम्हाला सांगा, काय विचारलं? एकूण किती टक्के विद्यार्थी पास झाले? मी प्रश्नाकडेच पाहत नाही आता, प्रश्नाकडे पाहत नाही. मग सूत्र डायरेक्ट लिहितो, पास अधिक पास वजा दोन्ही विषयात पास, दोन्ही विषयात पास. कोणाला काय अडचण रे? मी प्रश्न वाचला का? नाही. मला फक्त शेवटी विचारलं किती टक्के विद्यार्थी पास झाले दोन्ही विषयात पास. काय अडचण कोणाला? प्रश्न वाचला का मी? नाही. शेवटी विचारलं आपल्याला की पास विद्यार्थी किती, एकूण विद्यार्थी किती टक्के पास झालेत, म्हणून पास अधिक पास वजा दोन्ही विषयात पास. आता मी विचारतो हा तुम्हाला, पहा पहिला प्रश्न वाचायला लागतो आता. बघा, एका वर्गातील साठ टक्के विद्यार्थी इंग्रजीमध्ये नापास झाले. किती टक्के विद्यार्थी नापास झाले? साठ. पास किती झाले असतील? किती पास झाले असतील? समजते का? साठ टक्के विद्यार्थी जर इंग्रजीत नापास झाले तर किती पास झाले असतील? चाळीस. कळालं चाळीस टक्के कसं आलं ते? हम्म कोणाला कळालं? साठ टक्के विद्यार्थी नापास म्हणजे पास किती झाले हो? चाळीस टक्के पास झाले. लिहिलं चाळीस. पुढं तीस टक्के विद्यार्थी, डबल लिहिले का मी? तीस टक्के विद्यार्थी, हा हा शब्द दोनदा दोनदा लिहिलं का? चालेल. हा, तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले. किती? तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले. आता मला सांगा, तीस टक्के जर नापास झाले तर पास किती झाले? सत्तर. हे बघा, तीस टक्के जर गणितात नापास होतात म्हणजे पास किती होतात रे? सत्तर. कळतं का? म्हणजे सत्तर. काय अडचण कोणाला? वजा. पुढं या दोन्ही विषयात वीस टक्के विद्यार्थी नापास झाले. वीस टक्के नापास, मग पास किती? करेक्ट, ऐंशी. पहा मग चाळीस आणि सत्तर एकशे दहा वजा ऐंशी म्हणजे एकूण किती पास झाले? तीस टक्के विद्यार्थी परीक्षेत पास झाले. कोणा कोणाला समजलं हात वर करा. आता कळाला का फरक? कळाला का नेमका बदल प्रश्नामधला? नेमका दोघातला बदल कळाला का? असा प्रश्न परीक्षेत विचारला जातो.
ठीक आहे, लक्षात बघा. खाली विचारलं पाच म्हणून मी प्रश्न वाचला नाही. पाच अधिक पाच वजा दोन्ही विषयात पास. वर दिलंय नापास, पण मला काय पाहिजे? पास. नापास झाले साठ टक्के, पास झाले चाळीस. तीस टक्के नापास झाले, पास झाले सत्तर. वीस टक्के नापास झाले, पास झाले ऐंशी. चाळीस अधिक सत्तर एकशे दहा, एकशे दहा वजा ऐंशी तीस टक्के. कोणाकोणाला समजलं? मग मला सांगा किती टक्के विद्यार्थी पास झाले? हम्म झाले म्हणजे काय झाले? नापास झाले, अनुत्तीर्ण झाले. हम्म व झाले वीस टक्के विद्यार्थी, वीस टक्के विद्यार्थी जमेल का तुम्हाला आता हे? वीस टक्के विद्यार्थी या दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. या दोन्ही विषयात विषयात अनुत्तीर्ण झाले. अनुत्तीर्ण म्हणजे काय रे? नापास. हा, अनुत्तीर्ण, अनुत्तीर्ण झाले, अनुत्तीर्ण झाले तर तर एकूण किती टक्के, एकूण किती टक्के विद्यार्थी विद्यार्थी उत्तीर्ण झाले? उत्तीर्ण म्हणजे काय? हम्म पास, उत्तीर्ण झाले. एकूण किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले? चला, काय विचारलं रे शेवटी मला सांगा. म्हणजे हे शब्द, हे शब्द वापरा. काय विचारलं? उत्तीर्ण विचारलं, उत्तीर्ण. एकूण किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण? मग सूत्र कसं होईल सांगा. उत्तीर्ण अधिक उत्तीर्ण वजा दोन्ही विषयात उत्तीर्ण. लिहू का मी? हम्म उत्तीर्ण म्हणजेच पास म्हणतो आपण त्याला. का पास पास लिहू? पास पास लिहितो, काय फरक पडत नाही आपल्याला. उत्तीर्ण आणि अनुत्तीर्ण शब्द कळतो का? उत्तीर्ण म्हणजे काय? पास. आणि अनुत्तीर्ण म्हणजे काय? नापास. मग आपल्याला शेवटी काय विचारलं? उत्तीर्ण. उत्तीर्ण म्हणजे काय रे? पास. मग लिहितो मी, पास अधिक पास वजा दोन्ही विषयात हम्म नापास. मस्त आहे, दोन्ही विषयात पास रे, सारखे शब्द. हा, उत्तीर्ण म्हणजे पास, अनुत्तीर्ण म्हणजे नापास. आता सांगा मला, चाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजीमध्ये नापास झालेत, अनुत्तीर्ण झाले, मग पास किती झाले? साठ. ओके, चाळीसच्या अपोजिट किती? साठ. हा, पासष्ट टक्के विद्यार्थी गणित गणितात अनुत्तीर्ण झाले, मग पास किती झाले? पस्तीस. दोन्ही विषयात वीस विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले, वीस टक्के, मग पास किती झाले? ऐंशी. मग साठ अधिक पस्तीस किती?
पंच्याण्णव वजा ऐंशी म्हणजे एकूण किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले? पंधरा टक्के विद्यार्थी काय झाले? उत्तीर्ण झाले. किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले? पंधरा टक्के. कोणाकोणाला समजला हा प्रश्न? एकूण किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले? उत्तीर्ण म्हणजे काय रे? पास. कोणाकोणा चालतं? चालतं. पंधरा टक्के चिन्ह द्या टक्केच. पंधरा टक्के, व्हेरी गुड. नापास झाले. गणित व इंग्रजी या विषयात, म्हणजे दोन्ही विषयात असं म्हणणं आहे त्यानं. गणित असं लिहितो मी, गणित व इंग्रजी म्हणजे या दोन्ही विषयात, हा गणित व इंग्रजी विषयात पंधरा टक्के विद्यार्थी विद्यार्थी पंधरा टक्के विद्यार्थी नापास झाले नापास झाले तर एकूण किती टक्के पास झाले सांगता येईल? एकूण किती टक्के पास झाले? एकूण किती टक्के पास झाले? ओके, शेवटी काय विचारलं रे? शेवटी जे विचारलं ते विचारात घ्यायचं. काय शेवटी जे विचारलं ते? हम्म शेवटी काय विचारलं रे? पास. काय विचारलं? एकूण किती टक्के पास. मग सूत्र काय होईल सांगा आता. पास अधिक पास वजा दोन्ही विषयात पास. दोन्ही विषयात कोण नापास म्हणताय रे? दोन्ही विषयात पास. ओके, सांगा पहिल्यांदा काय म्हणते? वीस टक्के विद्यार्थी गणितात काय झाले? नापास झाले. मग वीस टक्के जर नापास झाले तर पास किती झाले मग? ऐंशी. हम्म पस्तीस टक्के इंग्रजी विषयात नापास झाले तर पास किती झाले? पासष्ट. आणि दोन्ही विषयात म्हणजे इंग्रजी आणि गणित या विषयामध्ये पंधरा टक्के नापास झाले म्हणजेच पास किती झाले? पंच्याऐंशी.
मग आता काय करायची? बेरीज करा अगोदर. पाच आठ आणि सहा चौदा, एकशे पंचेचाळीस वजा पंच्याऐंशी किती होते? पाच मधून पाच गेले शून्य आणि चौदा मधून आठ गेले सहा. किती टक्के विद्यार्थी पास झाले? दोन्ही, सॉरी, एकूण किती टक्के विद्यार्थी पास झाले तर साठ टक्के, साठ टक्के. समजलं का मग? लक्षात ठेवा, अशा ए अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये जर पास असं जर असेल तर अशा प्रश्नामध्ये सर्वात शेवटी जे विचारलं ते विचारायला घ्यायचं. पास जर विचारलं तर पाच अधिक पाच वजा दोन्ही विषयात पास. नापास विचारलं नापास अधिक नापास वजा दोन्ही विषयात नापास. पण प्रश्नात जे दिलं त्याच्या विरुद्ध, म्हणजे जर नापास दिलं आणि नापासच खाली काढायला सांगितलं तर करायची गरज नाही, पण दिलं नापास आणि काढायचंय पास तर तो वाईस वर्सा करायचा. ठीक आहे, अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवला जातो. कोणाकोणाला समजला हात वर करा.